नाही, आणि आपल्याला काही माहीतही होत नाही, काही माहीत व्हायचं कामच नाही, मोबाईलच नाही. नाही तर आता शिळीला बकरू झालं तरी व्हॉट्सअपला असतंय. कोंबडीनं अंड घातलं बाई, आमच्या कोंबडीनं अंड घातलं तरी राहत असं मग मग नाही. आता ते शंकर बिंकर काय रडलं बिडलं नाही, काही नाही, काय नाही, काय नाही. अहो त्यानं भजनच सुरू केलं रामाचं, कारण हा कट्टर भक्त कोणचा? रामाचा. बाकीचे सगळे देव, हा पठ्ठ्या महादेव. हा आणि हे रडलं बिडलं नाही, टी व्हीला पट्टी बिट्टी नाही, काय नाही, गड्यानं भजन सुरू केलं रामाचं. शंकर भजनात गुंतल्यामुळं माणसं मारायची बंद झाली, कारण हिच्या नवऱ्या का माणसं मारायचं खातंय, चेअरमन आहे त्या सोसायटीचा तो. आणि ते माणसं मारायची बंद झाल्यामुळं वर माणसं जाईना. मग वरच्यानी मिटिंग घेतली, खालून माणसं वर येईना का? वर लय लफडे आहेत महाराज. ते म्या तुम्हाला सांगितले असते, पण अजून मी गेलो नाही. मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्या. हे गेले म्हणले बोला, हो माणसंच वर येईना. हे म्हणले बस शंकर करते भजन, आणि भजन बंद झालं, जिथं भजन चालतं तिथं यमाला जाता येत नाही, मग माणसं नेताच येत नाही. मग हे म्हणले बस शंकर बिघडलं असं काहीतरी करा. म्हणले बायको करून द्या त्याला. मी लोक पहिल्यापासूनच महाराज, हे मेले नाहीत, गेले हे हे गेले शंकराकडं. शंकर म्हणले बोला. हे म्हणले आपलं काय म्हणणं नाही भाऊ, यांच्या संग आलोय, तुम्ही उघडा डोळे ना आमचा हो द्या कार्यक्रम. मी सगळे म्हणले बा तुम्ही बायको करावं अशी आमची इच्छा आहे. शंकर म्हणले मी बायको करायला नाही म्हणलो कवा, पण मला बायको द्यायला उठलाय कोण? नवरदेव काय पायाच वागाय का? अंगाला भस्म, गळ्यात साप, राहाला नदीव, फिराया नंदीव, आणि खात माणसं संपवणे. ही आलती हिमालयाच्या पोटी, राजा दक्षाच्या पोटी. कोण? पार्वती. तिच्या बापाला सांगितलं आता हीच मुलगी द्यायची. लग्नाची तयारी राजा दक्षानं पतसंस्था वगैरे काढली, लॉन्स वगैरे घेतलं, तेरा टक्क्याने पतसंस्था वगैरे काढून भारीतला डीजे बीजे, सत्काराचे फेटे बिटे, हळद मेहंदीची तयारी केली. शालू घेतला का तुम्ही लग्नात? शालू केवढ्याचा? पंचवीस हजाराचा. लबाड बोलू नका, देवी पुढं बसेल तुम्ही. केवढे? हां केवढ्याचा? दोन लाख. हां बरं जाऊ दे, तुम्ही नेसले किती याला? वीस हजाराचा शालू घेऊन एकदा नेसण्यापेक्षा वीस हजाराच्या जर साड्या घेतल्या.